Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणूक अतिशय नाट्यमय वळणावर आली असल्याचे दिसते. भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी अशी लढत होत असताना भाजपामधील अंतर्गत धुसफूस सुरूच असल्याचे दिसून आले. भाजपामध्ये पाटील गट, पडळकर गट, गायकवाड गट व अनिल अप्पा यांचा गट अशा जागा वाटप होणार होत्या. पडळकर गटाने तीन जागा घेतल्या. आमदार गोपीचंद पडळकर ताकदीने पक्षाबरोबर राहिले. वजनदार व्यक्तिमत्व अशोक भाऊ गायकवाड यांनीही दोन जागा घेतल्या व तेही ताकदीने भाजपाबरोबर राहिले. पण नगराध्यक्ष व तीन जागा मिळत असतानाही अनिल अप्पा बाबर हे असंतुष्ट असलेले दिसले. आम्हाला सहा जागा पाहिजेत यावर ते अडून बसलेल्यांच्या चर्चा होत आहेत. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील हे स्वतः त्यांना घरी भेटून आल्याचे समजते. त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत दादांनीही त्यांना समजावल्याचे समजते. तरीही त्यांनी कुणाचेच ऐकले नाही असेही समजते. त्यामुळे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी पाटील गटाला तुम्हीच निर्णय घ्या असे सांगितल्यावर भाजपाने त्यांना डावलले अशा चर्चा होत आहेत. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी मात्र अनेक घडामोडी झाल्या. बाबर गट पूर्ण ताकदीने मैदानात उतरल्याचे दिसले. त्यांनी कट्टर समर्थक सौ काजल संजय म्हेत्रे यांच्या नावावर नगराध्यक्ष पदाच्या ताकदवर उमेदवार म्हणून शिक्कामोर्तब केल्याचे समजते. तर पाटील गटाकडून त्यांच्याशी शेवटपर्यंत प्रामाणिक राहिलेले अविनाश नाना चोथे यांच्या पत्नी सौ प्रतिभा अविनाश चोथे नानी यांचे नाव फायनल केले. सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेले व्यक्तिमत्व म्हणून मैदानात उतरलेले अनिल अप्पा बाबर यांना अचानक नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीतून का बाहेर पडावे लागले याच्या मोठ्या चर्चा होत आहेत. ही माझी शेवटची निवडणूक म्हणून पत्रक वाटून घराघरात पोहोचलेल्या अनिल अप्पांना पक्षाने का डावलले याच्याही चर्चा होत आहेत. आता त्यांना अपक्ष निवडणूक लढवण्याशिवाय पर्याय नसल्याचे दिसते, कारण बाबर गटातूनही त्यांना नगराध्यक्ष पदाचे दरवाजे बंद झाल्याचे समजते. भाजपातील या दिग्गज उमेदवाराला बाबर गट संधी देणार का आपल्या कट्टर समर्थक सौ काजल संजय म्हेत्रे यांनाच मैदानात उतरवणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. माननीय किशोर काका डोंबे यांनी मात्र अनिल अप्पांची साथ सोडत शिवसेनेच्या गोटातून उमेदवारी मिळवली आहे. त्यामुळे अनिल अप्पा आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.